नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची राहणार आहे. बघा, मैं एक जे व्हिडिओ आहे ती या अगोदरसुद्धा टाकलेली आहे, दोन एक दोन दिवसा अगोदरच, आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला ही जी अनुदान वाढ आहे ही कशा पद्धतीनं घ्या घेता येणार आहे आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे नेमकं. तर बघा, खूप साऱ्या जे व्हिडिओज आहेत जे सोशल मीडियावरच आहेत, यूट्यूबवर आहेत, ज्यामध्ये की सांगणारे जे की खूप मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांनीसुद्धा अशा व्हिडिओ टाकलेला आहे. हे एक प्रकारे तुम्हाला भीतीचं वातावरण तुमच्यामध्ये त तयार करण्यासाठीच असा हा व्हिडिओ बनलेला असेल. तर मी बघितलेला आहे एक दोन व्हिडिओ, तर त्यामध्ये सांग त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जर ही अनुदान वाढ पाहिजे असेल तर तुम्हाला जे चालू अनुदान वाढ तुम्ही घेत आहात पंधराशे रुपयेप्रमाणे आणि संजय गांधी निराधार योजनेमधून हा लाभ घेत आहात, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेमधून हा लाभ घेत आहात, तर तुम्हाला ही योजना इथंच थांबवावी लागेल. म्हणजेच की तुम्हाला हा जो अर्ज तुम्ही भरले होते आणि अनुदान घेत आहेत पंधराशे रुपये, तो अर्ज तुम्ही रद्द करा आणि नव्याने दिव्यांग जो अर्ज आहे दिव्यांगांचा अर्ज तुम्ही दाखल करा आणि दिव्यांग योजनेतून लाभ या अतिरिक्त अनुदानाचा तुम्ही घ्या. तर हे एक प्रकारे फेक न्यूज आहे, खोटी बातमी आहे. यामध्ये कुठल्याही शासन निर्णय किंवा मग सरकारनं असं काहीही सांगितलेलं नाही आहे की तुम्ही दिव्यांग जी योजना आहे त्या योजनेमधूनच याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे की नाही. तर याबद्दलचं एक वक्तव्यसुद्धा तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस पावसाळी अधिवेशनामध्ये जे अतुल सावे सर आहेत यांनी स्पष्टसुद्धा सांगितलेलं होतं की जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग बांधव आहेत, तर ते कोणत्याही योजनेतून त्यांनी लाभ घेतलेला असेल तर त्या सर्व प्रभागातील दिव्यांगांना या अनुदान वाढीचा लाभ मिळणार आहे, असं स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि आता अजितदादा पवार यांचंसुद्धा आता एक स्पष्टीकरण समोर आलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता ही जी अनुदान वाढ आम्ही केलेली आहे अडीच हजार रुपये, ही कुणाकुणाला मिळणार आहे, कोणत्या दिव्यांग बांधवांना मिळणार आहे, तर सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की सोशल मीडियावर सुद्धा खूप सारे असे व्हिडिओज किंवा मग एक प्रकारे अशी फेक न्यूज बातमी फैलवल्या जात आहे, खोटी बातमी सांगितल्या जात आहे. तुम्हाला तुम्हाला तुमच्यामध्ये वा भीतीचे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. मला माहीत नाही का की का त्यांचं ते वैयक्तिक मत आहे, परंतु तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. तुम्हाला सांगण्यात असं आलेलं आहे त्या व्हिडिओजमध्ये की तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेमधून दिव्यांगाचा लाभ घेत असाल किंवा श्रावणबाळ योजनेतून तुम्ही दिव्यांगाचा लाभ घेत असाल तर ते योग्य नाही. तुम्हाला फक्त दिव्यांग योजनेमधूनच या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे, त्यामधून घेऊ नका असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही कोणत्याही योजनेतून दिव्यांगाचा लाभ घेतला असला तरी अनुदान वाढ ही तुम्हाला मिळणारच आहे. कारण की तुम्ही जे फॉर्म भरले, अर्ज भरले ते दिव्यांग आहात म्हणून भरले आणि दिव्यांगाच्याच आधारावर तुम्हाला अनुदान वाढ किंवा अनुदान तिथं मिळत आहे. तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे, कुठलाही अर्ज भरायचा नाही आहे आणि कुठलेही जे अर्ज आहे जुना तो रद्द करायचा नाही आहे आणि कोणतीही योजना रद्द करायची नाही आहे. तुमचं जसं चालू आहे तसंच चालू द्या, तुम्हाला अनुदान वाढ मिळत राहणार आहे. आणि याबाबतचे स्पष्टीकरणसुद्धा आता अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्याला कळलेलं आहे आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दाखवणारसुद्धा आहे. तर बघा मित्रांनो, मी वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सावधान करतो, सतर्क करतो, अशा फेक न्यूज, फेक बातम्यांपासून सावधान राहण्याची एक खबरदारी तुम्हाला देत असतो. कारण की लोक काहीही डोक्यात जे आलं तेच कुकळल्या कुकळेन काही न काही कसं न कसेच व्हिडिओ बनवतात, आपले वैयक्तिक मत मांडत राहतात, विचार मांडत राहतात. तर आता हे बरोबर नाही आहे, चुकीचं आहे. कारण की लोकांना जे कल्पनाद्वारेच खेळत आहे, एक प्रकारे माहिती काहीच नसते, काही असं एक प्रकारचं चला जेव्हा ठीक आहे, शासन निर्णय आले असेल, शासनानं काहीतरी कळवलेलं, अंदरून कळवलेलं असेल, अंदरून माहिती मिळालेली असेल तर गोष्ट वेगळी आहे, काहीतरी परिपत्रक आलेलं असेल, म्हणजे पक्क सबूत काही ना काही पाहिजे, त्यावेळेसच आपण पुढे म्हणू शकतो की नाही आता तुम्हाला या निराधार योजनेतून किंवा मग श्रावणबाळ योजनेतून दिव्यांगांना योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे, तर त्यांना दिव्यांग योजनेमधूनच फॉर्म भरावे लागतील. अशा प्रकारचं काही परिपत्रक जर आलं असेल तर ती गोष्ट वेगळी आहे. परंतु सरकार असं करणार नाही, कारण की सरकारला सुद्धा माहीत आहे की संजय गांधी निराधार योजनेमधून का लाभ घेईना, श्रावणबाळ योजनेमधून का लाभ घेईना, पण दिव्यांग आहेत, दिव्यांगाच्या आधारावर ते त्यांना लाभ मिळत आहे, म्हणून त्यांना तिथून अर्ज भरला काय आणि दिव्यांग योजनेतून अर्ज भरला काय एकच गोष्ट आहे. दिव्यांग तर आहेत ना, दिव्यांगाच्या आधारावरच त्यांना अनुदान मिळत आहे, तर मग तुम्हाला अनुदान वाढसुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही घाबरू नका मित्रांनो, कुठलाही अर्ज तुम्हाला नवीन करायचा नाही आहे. तुम्ही जसे आहे तसे, हां, जे लाभार्थी आता नवनवीन जुळत जातील, ज्यांनी या अगोदर या योजनेचा लाभ घेतला नाही त्यांनी नवीन अर्ज केले तर चालतील, परंतु ज्यांनी अर्ज केलेले आहेत, योजनेचे लाभ घेत आहेत, त्या दिव्यांग बांधवांना आता नवीन अर्ज करायची गरज नाही आहे किंवा मग जो जुना अर्ज त्यांनी भरलेला आहे तो रद्द करण्याची गरज नाही आहे. तर अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे कुणा कुणाला अनुदान वाढ मिळणार आहे हे आता आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता दिव्यांग बांधवांच्या सन्मानाचं आणि सक्षमीकरणासाठी राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना. बघा, लक्ष द्या, काय म्हणतो ते समजून घ्या, म्हणजे तुमच्या सर्व काही ध्यानात येणार. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना.
बघा खाली काय लिहिलेलं आहे, या तीन योजना सांगितलेल्या आहे त्यांनी आणि या तिन्ही योजनांमध्ये काय सांगितलं आहे, या योजनांतील दिव्यांग लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या दरमहा पंधराशे आर्थिक सहायता सहायतेमध्ये वाढ करून आता दरमहा पंचवीसशे रुपये आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आले आहे. आपल्या दिव्यांग बांधवांच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रवादी महायुती सरकार कटिबद्ध आहे. तर बघा, अजितदादा पवारांच्या माध्यमातून हे जाहीर प्रकटन करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी इथं सांगितलेलं आहे स्पष्ट, मी या अगोदरसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका आणि म्हणून तुम्हाला सांगितलं की कुठलाही अर्ज रद्द करू नका, कुठलाही नवीन अर्ज भरण्याचं काम नाही आहे. तुम्ही ज्या योजनेतून लाभ घेतलेला आहे, संजय गांधी निराधार योजनेतून घेतला असेल, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतून घेतला असेल किंवा दिंग दिव्यांग योजनेतून घेतला असेल, तर तुम्ही दिव्यांग असेल तर या संजय गांधी निराधार योजनेमधील कुठल्याही योजनेतून तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी चालते, तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे, तुम्हाला तसेच ते अनुदान वाढ मिळत राहणार आहे. तुम्ही नवीन अर्ज भरायची गरज नाही आहे, तुम्हाला जुना अर्ज रद्द करायची गरज नाही आहे. आणि मी सावधानसुद्धा केलेलं होतं की तुम्ही जुना अर्ज जर रद्द करसाल तर मग तुम्हाला पंचायत होणार आहे, जुने पैसे आता मिळता मिळणार तर नाही, पण नवीन पैसेसुद्धा लवकरात लवकर तुम्हाला मिळणार नाही, कारण की ती प्रोसेसच दोन तीन महिने चालणार आहे नवीन फॉर्म भरल्यानंतर. तर अशा प्रकारे तुम्हाला मी सावधान केलं होतं, म्हणून तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. अनुदान वाढ तुम्हाला समजलेलं आहे. श्रावणबाळ योजनेतील जे काही दिव्यांग बंधू आहेत ज्यांनी श्रावणबाळ योजनेतून दि फॉर्म भरलेला आहे, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतून फॉर्म भरलेला आहे आणि दिव्यांग योजनेतून फॉर्म भरलेला आहे, तर जे जेवढे काही दिव्यांग बंद बांधव आहेत या संजय गांधी निराधार योजनेमधील कोणत्याही योजनेतून त्यांनी फॉर्म भरलेला असेल तरीही त्यांना पैसे मिळणार आहेत, अनुदान वाढ मिळणार आहे. फक्त तुम्ही दिव्यांग आहात ना, तर दिव्यांगाच्या आधारावर तुम्हाला हे अनुदान वाढ मिळणार आहे. घाबरायचं नाही आहे, भियायचं नाही आहे आणि कुठलेही खोटे व्हिडिओ बघायचं नाही आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.